नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. घर, जॉब आणि आध्यात्म या आपल्या सगळ्यांच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी सगळ्यांचं स्वागत करते आणि मैत्रिणींनो, आजच्या नवीन विषयाला सुरुवात करते. आपला नवीन आजचा विषय आहे की घरामधील वादविवाद, भांडण भांडण तंटे, वडिलांचं मुलाशी पटत नसेल किंवा आईचं मुलाशी पटत नसेल किंवा नवरा बायकोंमध्ये वादविवाद असतील, नवरा बायकोचं अजिबातच पटत नसेल, तर यासाठी कोणत्या सेवा करायच्या आणि ज्यामुळे घरातील घरातील एकोपा जो आहे तो छान टिकून राहील, घरातील सदस्यांचं एकमेकांवर प्रेम राहील. तर यासाठी काही लहान लहान आपण चार पाच सेवा बघणार आहोत आणि या सेवा इतक्या छान आणि प्रभावशाली आहेत की खरोखर जर तुम्ही नित्य नियमाने आणि विश्वासपूर्ण रीतीने जर ह्या सेवा केल्या तर याचा शंभर एकशे एक टक्का आपल्याला फरक पडणार आहे. पण त्याआधी मला सगळ्यांना एक सांगायचं असतं की कुठल्याही नात्यामध्ये जर का दोघांमध्ये वादविवाद होत असेल, जसं ते नवरा बायकोचं नातं असेल किंवा मुलाचं वडिलांचं नातं असेल, भावाभावांचं नातं असेल, सासू सुनेचं नातं असेल, तर swami विवेकानंदांना एका व्यक्तींनी विचारलं होतं की जर दोघांमध्ये वाद झाला तर माघार कुणी घ्यावी? त्या एका एका विशिष्ट व्यक्तींनी swami विवेकानंदांना विचारलं की दोघांमध्ये जर वाद झाला तर माघार कुणी घ्यावी? तर विवेकानंदांनी एक खूप साधं आणि खूप छान आणि अगदी मार्मिक असं उत्तर दिलेलं आहे, ते म्हणजे ज्याला सुखी राहायचं आहे, ज्याला आनंदी राहायचं आहे त्यांनी माघार घ्यावी. तर याचा विचार करून आपण आपल्या नात्यामधलं जे काही अंतर आहे, भेद आहे, हा लक्षात घ्यायचा आहे. आणि याच्या व्यतिरिक्त जर का आणखीन काही वादविवादाची कारणं असतील आणि ज्यांनी वादविवाद संपतच नसेल तर यासाठी आपल्या swami मार्गामध्ये काही सेवा आणि उपासना सांगितलेली आहे. त्याच सेवा आणि उपासना मी या आजच्या व्हिडिओच्या माध्यमाच्या मार्फत तुमच्यापर्यंत घेऊन आलेली आहे. तर काय आहेत सेवा हे बघून घेऊया. सर्वप्रथम पहिली सेवा मी सांगणार आहे की तुम्ही कुठलीही सेवा एखादी संकल्पयुक्त सेवा करा. जसं गुरुचरित्राचं पारायण झालं, गुरुचरित्राचं पारायण जर तुम्ही संकल्पपूर्वक केलं की मला असा असा त्रास आहे, अतिशय त्रास आहे, असे असे वाद आहे, मी तो माझा हा वाद विवाद दूर होण्यासाठी, माझ्या घरात एकोपा, आनंद, प्रेम टिकून राहण्यासाठी किंवा नवरा बायकोचं आमचं नातं व्यवस्थितपणे टिकून राहण्यासाठी गुरुचरित्राचं पारायण संकल्पयुक्त अगदी सगळे नियम पाळून करा. हे यामुळे बरेचसे प्रश्न मार्गी लागतात. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सगळ्यात सर्वप्रथम आपल्याला ह्या कुठल्याही सेवा करायच्या आधी आपल्याला तपासायचं आहे आपलं देवघर. देवघरामध्ये काही मूर्ती तर भग्न झालेल्या नाहीत ना, काही देव तर खंडित झालेले नाहीये, किंवा जर का आपल्या देवघरामध्ये महादेवाचं जर शिवलिंग असेल आणि ते शिवलिंग जर नागयुक्त असेल, म्हणजे जर का शिवलिंगाला नाग असेल तर तो आपल्या देव्हाऱ्यामध्ये चालत नाही आणि नाग नाग आणि नंदी विरहित शिवलिंग आपल्याला आपल्या देवघरामध्ये स्थापित करावं लागतं. अशा काही लहान सहान गोष्टी असतात ज्या आपल्या देवघरामध्ये चुका झालेल्या असतात आणि त्यामुळे देखील आपल्या घरामध्ये वादविवाद निर्माण होत असतो. मग तो नवरा बायकोच्या नात्यामध्ये असो किंवा इतर कुठल्याही संबंधांमध्ये असो. तर सर्वप्रथम कुठलीही सेवा करायच्या आधी माझं सगळ्यांना एकच म्हणणं आहे की आपला देवघर चेक करून घ्या. देवघर कसं असावं, देवघरामध्ये कोणते देव असावे याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे आणि त्याची लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये टाकून देणार आहे, तुम्ही तो नक्की चेक करा. आणि आपल्या देव्हाऱ्यामध्ये जर का काही चुका असेल तर त्या अवश्य दुरुस्त करा. तर पहिली सेवा मी तुम्हाला सांगितली गुरुचरित्राची. आता दुसरी सेवा आहे की तारक मंत्र, swami महाराजांचा सगळ्या गोष्टीतून तारून नेणारा, सगळ्यांना तारणारा आणि अतिशय पॉवरफुल आणि जो शंभर टक्के कुठल्याही समस्येवर कारणीभूत ठरतो, समस्या सोडवण्यासाठी कारणीभूत ठरतो, तो आहे तारक मंत्र. मग तुम्ही तारक मंत्रांचं एकवीस दिवसांचं अनुष्ठान करायचं आहे. एकवीस दिवसांचं अनुष्ठान जर आपल्याला करायचं आहे तर आपले मासिक धर्माचे चार दिवस आपण होऊन गेल्यानंतर मग ते एकवीस दिवसाचे सलग एकवीस दिवसांचं आवर्तन आपल्याला एकवीस दिवसांची आपल्याला संकल्पयुक्त सेवा करायची आहे. पण ही सेवा संकल्पयुक्त करायची आहे आणि तो तारक मंत्र अगदी मनोभावे महाराजांच्या समोर बसून उदबत्ती लावून किंवा पेल्यामध्ये पाणी, तारक मंत्राचं पाणी कसं तयार करायचं याचा व्हिडिओ देखील तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळून जाईल. तर ते पाणी आपल्याला तारक मंत्राचं तयार करायचं आहे. दररोज एकवीस वेळेस दररोज एकवीस दिवस अकरा वेळेस आपल्याला तारक मंत्र म्हणायचं आहे. मग महाराजांच्या समोर बसून म्हणा, तुम्ही शांत चित्ताने म्हणा आणि पूर्ण महाराजांवर श्रद्धा भक्ती ठेवून की महाराजांना आपलं जे काही दुःख आहे ते सांगायचं आहे, आपली जी समस्या आहे ती सांगायची आहे आणि ती समस्या पूर्णपणे महाराज सोडवतील एवढा शंभर टक्के विश्वास ठेवून आपल्याला हे तारक मंत्राचं तीर्थ तयार करायचं आहे. तारक मंत्र म्हणताना आपल्या मनात कुठल्याही प्रकारचे विचार येऊ देऊ नका. सुरुवातीला जसा जसा आपण ही संकल्पयुक्त सेवा सुरू करू, पहिल्या दिवशी आपल्या घरात विचार येतात की आता मुलं येतील शाळेतून, त्यांचा डबा करायचा आहे, स्वयंपाकाची वेळ झाली, घरातली साफसफाई राहिली, हे सगळे सगळे विचार एक दोन दिवस येणं साहजिक आहे. पण जसजशी आपली साधना तारक मंत्राची वाढत जाते हे सगळे विचार हे बंद होतात. त्यामुळे घाबरून जायचं कारण नाही, फक्त व्यवस्थितपणे संकल्प सुरू ठेवा. आणि तारक मंत्राचं तीर्थ तयार करताना पूर्ण विश्वास करून ते तीर्थ तयार करायचं आहे आणि असा पूर्ण विश्वास ठेवायचा आहे की ह्या तारक मंत्रामुळे, ह्या तारक मंत्राचं तीर्थ प्राशन केल्यामुळे माझ्या सगळ्या समस्या दूर होणार आहे. आता हे जे तीर्थ आहे हे तीर्थ आपल्या घरातील सर्व व्यक्तींना, जर का तुमच्या दोघांमध्ये पती पत्नीमध्ये जर वाद असतील तर हे तुमच्या मिस्टरांना म्हणजे तुमच्या पतीला द्यायचं आहे आणि पूर्ण विश्वासाने द्यायचं आहे की हे तीर्थ पिल्यानंतर त्यांच्यामध्ये योग्य तो सकारात्मक बदल होणार आहे. आणि ही संपूर्ण सेवा जी आहे आता मी जे सांगणार आहेत त्या पूर्ण सकारात्मक विचार करून आपल्याला करायचा आहे. म्हणजे ती विश्वातली जी वैश्विक ऊर्जा असते ती सुद्धा आपल्याला आपले प्रश्न सोडवण्यासाठी कारणीभूत ठरत असते. तर दुसरी सेवा झाली आपली तारक मंत्राची. एकवीस दिवसांचा संकल्प करायचा आहे आणि अकरा वेळेस तारक मंत्राचं तीर्थ करून ते प्राशन करायचं आहे. तिसरी आणि अतिशय पॉवरफुल सेवा आहे आणि सगळ्यात सोपी देखील सेवा आहे ही. तर पुढची सेवा आहे नामस्मरणाची सेवा आणि ही सेवा सगळ्या सेवेमध्ये श्रेष्ठ आहे. महाराजांच्या जितक्या पण काही सेवा आहेत त्या सेवेमध्ये नामस्मरणाची सेवा ही सगळ्यात सोपी सेवा आहे, पण तितकीच ती श्रेष्ठ सेवा आहे. पण यातलं एक महत्वाची गोष्ट अशी आहे की यामध्ये अगदी ही सेवा अगदी शांत चित्ताने आणि कुठेही आपल्याला डिस्टर्बन्स येणार नाही, आवाज होणार नाही अशा ठिकाणी आपल्याला ही सेवा करावी लागते. म्हणजे आपल्या आपलं आणि महाराजांचं जे जो संवाद होणार आहे किंवा त्यांचं आणि आपल्यामध्ये ज्या ऊर्जा लहरी परस्परावलंबित होणार आहे त्यामध्ये काही डिस्टर्बर डिस्टर्ब डिस्टर्बन्स यायला नको. तर अशी ही नामस्मरणाची सेवा आहे. तुम्ही ही सेवा करण्यासाठी कुठलीही वेळ निवडा, याला हरकत नाही, पण सहसा वेळ अशी निवडायची की ज्या वेळेस तुम्हाला सेवेमधून उठता येणार नाही, म्हणजे तुम ती सेवा तुमची पूर्ण उदबत्ती संपेपर्यंत ही सेवा करायची आहे. तुम्हाला कोणी डिस्टर्ब करणार नाही, आवाज होणार नाही. ह्या म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर तुमचं लक्ष विचलित होणार नाही अशा अशी वेळ ठरवून तुम्ही ही सेवा करू शकता. ही सेवा करताना मनात कुठल्याही प्रकारचे नकारात्मक विचार येऊ देऊ नका. संपूर्ण तुम्ही जिथल्या पण ज्या पण सेवा करणार आहे पूर्ण महाराजांवर विश्वास ठेवून, श्रद्धा ठेवून आणि ते तुमचं पूर्ण समस्या पूर्ण सोडणारच आहे, सगळा वादविवाद सगळा दूर होणार आहे, सगळं घरात आनंदी वातावरण राहणार आहे असा विश्वासाने ही सेवा करायची. तेव्हाच जगामध्ये जेवढी ही वैश्विक ऊर्जा आहे, हे जे युनिव्हर्सल एनर्जी आहे ती सुद्धा आपल्या समस्या मार्गी लागण्यामध्ये कारणीभूत ठरत असतात. तर सेवा काय आहे, तर आपल्याला दोन उदबत्त्या घ्यायच्या आहे, ते आपल्याला देवासमोर प्रज्वलित करून घ्यायच्या, महाराजांसमोर प्रज्वलित करायच्या, किंवा तुम्ही इतर ठिकाणी बसला तरी चालेल, असं काही जरुरी नाही देवासमोरच बसायचंय म्हणून. पण आपण जेव्हा देवासमोर बसून नामस्मरण करतो तर आपलं संपूर्ण लक्ष हे देवांच्या देवांकडे जातं. इतरत्र बसलं तर आपलं लक्ष विचलित होण्याची शक्यता जास्त असते. तर आपल्याला ते उदबत्ती लावून आपल्याला अगदी शांत चित्ताने, न तुम्हाला माळ वगैरे घ्यायचं नाही, आपल्याला नामस्मरण करायचं आहे. तुम्हाला आपल्याला पूर्ण उदबत्ती जळेपर्यंत अगदी शांत चित्ताने पूर्ण मन एकाग्र होईल अशा पद्धतीने आपल्याला नामस्मरण करायचं आहे ना, महाराजांचा षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. आपल्याला पहिल्या दिवशी ज्यावेळेस तुम्ही ही सेवा कराल त्या दिवशी तुम्हाला थोडंसं मनामध्ये विचार येतील. तुम्हाला सेवा जेव्हा तुम्ही सेवा करायला बसाल तेव्हा तुमच्या मनात काही काही विचार येतील. आता मुलं येणार आहे, त्यांचा स्वयंपाक करायचा आहे, घर नीटनाट घर नीटनेटकं नाही, घरातलं हे काम पडलं ते काम पडलं पडलं. सांगायचं तात्पर्य की पूर्ण डोक्यामध्ये आपल्याला विचार येतील. पण जसजसं तुमचा सेवेचा कालावधी वाढत जाईल, तुमचं अनुसंधान त्या भगवंताशी जसं जसं सेवेच्या मार्फत जोडल्या जाईल तसे तसे हे नकारात्मक विचार किंवा हे अवांतर विचार येणं बंद होतात आणि तिथून पुढे आपली ही सेवा कंटिन्यू त्या परमात्म्याशी अगदी एकनिष्ठ एकरूप व्हायला मदत होते. तर ही सेवा आपल्याला किती दिवस करायची आहे, तर ही सेवा देखील आपल्याला एकवीस दिवस करायची आहे. ह्या सर्व सेवा आपल्याला संकल्पयुक्त करायची आहे. तुमची जी काही सेवा आहे, जे काही प्रश्न आहे, जो काही वाद आहे, जे काही समस्या आहे ते महाराजांसमोर मांडायच्या आणि संकल्पयुक्त ही सेवा आपल्याला करायची आहे. आता शेवटची एक शेवटची एक सेवा सांगते. हा जो मंत्र आहे हा मंत्र घरामध्ये कोणाचेही भांडणं असो, कितीही कितीही कलह असो, कितीही वादविवाद असो, मग ते नवरा बायकोमध्ये असो, मुलांमध्ये असो, बहीण भावांमध्ये असो, भावांभावामध्ये असो, सासू सुनेमध्ये असो, हा जो मंत्र दिला आहे एकात्मक एकात एकात्मक मंत्र, तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नाही देत, या व्हिडिओच्या शेवटीच तुम्हाला त्याचा स्क्रीनशॉट देणार आहे. हा मंत्र आपल्याला दररोज जेवढा जास्त वेळेस तुम्ही म्हटला तितकं अतिउत्तम आहे, पण निदान एकदा तरी देवासमोर बसून शांततेने हा मंत्र म्हणा. हा मंत्र इतका चमत्कारिक मंत्र आहे की हा मंत्र जसजसा आपल्या घरामध्ये आपण म्हणत जातो तशी तशी या मंत्राची शक्ती आणि पॉवर ही वाढत जाते. आपल्या स्वामी समर्थ महाराजांच्या केंद्रामध्ये देखील हा मंत्र सगळ्यांना आवर्जून म्हणायला सांगतात. आणि हा मंत्र जर का तुम्ही समजा एका कागदावर लिहून घेतला किंवा एखाद्या वहीच्या का एखाद्या वहीच्या कागदावर लिहून एखाद्या पुस्तकावर चिटकवला आणि स्वयंपाक करत करत जर तुम्ही हा मंत्र म्हटला तरी आपल्या घरामध्ये कुठलाही जो वादविवाद आहे तो नष्ट होतो. तर हा हा मंत्र काय आहे, एकात्मक मंत्र आहे, मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी त्याचा फोटो दिलेला आहे, तुम्ही स्क्रीनशॉट काढा आणि देवाजवळ हा मंत्र बसून तुम्ही निदान शांत चित्ताने दररोज म्हणायचा आहे हा मंत्र. याला कुठली संकल्प सेवा नाही, फक्त तुम्हाला ही एक ठराविक दिवस म्हणजे अकरा दिवस करायचा किंवा एकवीस दिवस करायचा असं नाही. आपल्याला आपल्याला हा हा संकल्प दररोज आपल्या घरी, ही सेवा आपल्याला दररोज आपल्या घरी घ्यायचीच आहे. हा मंत्र आपल्याला एकदा का होईना घरामध्ये म्हणायचा आहे आणि जसजसे तुम्ही हे हा मंत्र म्हणत जाल तो आपोआप तुमचा पाठ होईल. आणि स्वयंपाक करत असताना, कुठलंही काम करत असताना तुम्ही हा मंत्र म्हटला तर अतिउत्तम. स्वयंपाक करत असताना जर का आपण मंत्र हा म्हटला आणि त्या मंत्राची ऊर्जा त्या येड आपल्या अन्नामध्ये मिक्स होते आणि आपण जे अन्न आपण ते जे बनवलेलं जे अन्न आपण दुसऱ्यांना वाढू त्यावर त्या मंत्राचा त्या अन्नामार्फत सकारात्मक परिणाम होतो. हा मंत्र अतिशय खूप छान मंत्र आहे, एकात्मक मंत्र. आणि हा तुम्ही हा याचा सुद्धा तुम्ही तीर्थ तयार करून म्हणजे एखाद्या एका ग्लासमध्ये पाणी घ्यायचं आणि त्या पाण्यामध्ये सतत बघून पूर्ण आपली दृष्टी आणि आपल्या मंत्र म्हणण्याची जी आपली ऊर्जा, मंत्राची जी ऊर्जा आपल्या तोंडातून बाहेर निघते ते ती ऊर्जा रूपी किंवा त्या मंत्राचे शब्द त्या ग्लासमध्ये पाण्यामध्ये पडतील अशा पद्धतीने आपल्याला तो मंत्र म्हणायचा आहे. आणि ते पाणी आपल्याला ज्या व्यक्तीला शांत करायचं आहे, जो व्यक्ती रागराग करत आहे, घरामध्ये वादविवाद करतो आहे, त्या व्यक्तीला अगदी विश्वासाने द्यायचं आहे. आणि देताना पूर्ण विश्वासाने द्यायचं आहे की आता हे शांत झालेले आहे, आमच्या घरामध्ये आनंदी वातावरण आहे, वादविवाद सगळं दूर झालेलं आहे. इतक्या संपूर्ण विश्वासाने आपल्याला हे तीर्थ समोरच्या व्यक्तीला द्यायचं आहे. तुम्ही यातली कुठलीही सेवा करून बघा, पण एकात्मक मंत्राची सेवा ही आवर्जून म्हणजे करायची म्हणजे करायचीच आहे. बाकी सेवा तुम्ही कुठली तुमच्या मनाने तुम्ही निवडू शकता आणि एखादी सेवा करू शकता, पण ही जी एकात्मक मंत्राची सेवा आहे ही दररोज आपल्या घरी व्हायलाच पाहिजे. तर आशा करते तुम्हाला या सगळ्या सेवा समजल्या असतील, आवडल्या असतील. येथे व्हिडिओचा शेवट करते. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटण्यासाठी तोपर्यंत श्री swamisamarth.
हा दिलेला ऐक्य मंत्र आपल्याला दररोज आपल्या घरामध्ये म्हणायचा आहे आणि आपल्या घरामधले जे काही सगळे वादविवादचे प्रॉब्लेम्स आहेत ते सगळे वादविवाद यामुळे दूर होणार आहेत.